पन्हाळा तालुक्यातील पिसात्रीपैकी सोनारवाडी फाट्यानजीक पडसाळी रस्त्यावर लाकडाचे ओंडके टाकल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. वन विभागाच्या मानवाड परिमंडल कार्यालयाअंतर्गत पडझड झालेल्या ऑस्ट्रेलियन बाभूळच्या तोडीचा ठेका देण्यात आला आहे. या ठेकेदाराने रस्त्यावर लाकडाचे ओंडके टाकल्याने धोकादायकरित्या वाहतूक सुरू होती. अपघाताची शक्यता असल्याने बेधडक न्यूजने याबाबत आवाज उठवला होता. वन विभागाने याची तात्काळ दखल घेत रस्त्यावर आलेले सर्व ओंडके बाजूला करून बाजूपट्टीवर ढीग मारले आहेत. रस्ता वाहतुकीस सुरळीत झाल्याने प्रवासी वर्गातून आता समाधान व्यक्त करण्यात येत आहे.